जॅकी म्हणजे क्या भिडू वगैरे त्याचं ते आहेच. तर तो काय करायचा प्रत्येक फार आणि विडी ओढणं, स्पॉट बॉयज बरोबर जाऊन विडी ओढणं, त्यांच्याबरोबर बसणं, हे त्याची खासियत.
आणि तो मराठीच्या ते जवळ आहेत जॅकी श्रॉफ. हां. हां.
ते गेल्या गेल्या, अरे क्या आहे, भाकरी आहे?
खूप डाउन टू अर्थ. हां.
हां, भाकरी आहे का, झुणका आणलाय का? म्हटलं असं का हो तुमचं?
हं.
म्हटलं तुम्ही तर हे नाही, अरे मैं तो इधर था ना, काय त्यांनी मला सांगितलं मराठवाड्यात कुठलं ते आपलं ह्याला लातूरला, लातूरचं नाव सांगितलं.
हो.
अरे मैं तो खेत में पला बडा हूं म्हणे.
हां.
मला तर खोटंच वाटायचं, तो काय बोलतो, खरं बोलतो काय खोटं बोलतो तेच कळायचं नाही.
ओ.
आणि तो मला म्हणजे ना माझ्या काळात मिल्स अँड बून्स म्हणून एक सिरीज असायची, त्याच्यात ते तुम्हाला माहिती नाही, तुम्ही खूप लहान आहात, तर त्याच्यात ते रोमॅन्टिक स्टोरीज असायच्या आणि त्याच्यात तो मिल्स अँड बून्सचा हिरो टॉल डार्क हँडसम असं त्याच्यात लिहिलेलं असायचं.
हं, हं. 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 हां. हां, हां.
तो म्हणजे मला जॅकी श्रॉफ वाटायचा, टॉल डार्क हँडसम.
हां.
तो डार्क नव्हता पण असा सावळाच ना थोडासा, पण ते त्याचं बघणं हिरोईनकडे असं वाटायचं की वा, हा मलाच बघतो की काय असा, म्हणजे हा माझ्या प्रेमात आहे की काय, अशी ती त्याची नजर जॅकी श्रॉफची, म्हणजे समोरच्याला एकदम हे करणारी की मी सगळ्यात सुंदर स्त्री आहे आणि म्हणून तो मला बघतोय, अशी त्याची ती नजर.
सावळा. हां, हां. <laughs> हो. हां. हां. <laughs>
त्यामुळे ते छान वाटायचं मला, ती लकब जी आहे जॅकीची.
हं, हं.
आणि तो एक माणूस म्हणून खूप इझी गोईंग, कधीच असा नाही की मी हिरो आहे, मी वेगळा बसणार.
हं.
ठीक आहे, त्याचं ते आब वगैरे सगळं होतंच, सगळे त्याला मान द्यायचे, पण त्याचा सगळा सर्वसामान्यांबरोबर मिसळून वागणं हे कुठल्याच हिरोमध्ये फार मी पाहिलं नाही.
हं. राहणं, वावरणं. हं, हं.
अक्षय कुमार तसा आहे.